AK 47 बंदुकीच्या गोळ्या चोरून नेताना कर्मचाऱ्याला अटक. भुसावळ तालुक्यातील वरणगाव आयुध निर्माणातील गुणवत्ता चाचणीचे कनिष्ठ कर्मचारी प्रबंधकांना AK 47च्या 5 गोळ्या मोटरसायकलीत लपवून घेऊन जात असताना सुरक्षा विभागाने पकडल्याची घटना दिनांक 26 रोजी निर्माणीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उघडकीस आली. या प्रकरणी वरणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आयुध निर्माणातील गुणवत्ता आश्वासक विभागाचे कनिष्ठ अभियंता सतीश जयसिंग इंगळे हे दुपारच्या 12 वाजून 45 वाजेच्या सुमारास जेवणाच्या सुट्टीस निर्माणीच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 19 AT 1504 या दुचाकीने बाहेर जात असताना त्यावेळी कर्तव्यावर असलेले सुरक्षा रक्षक CV Bharambe यांनी यांच्या अंगाची झडती घेतली. दुचाकीच्या तपासणी केल्यानंतर दुचाकीच्या हेडलाईटच्या वरच्या भागात गाडी पुसण्याच्या कपड्यात AK 47 बंदुकीच्या वापरणारी A 7.62च्या 5 गोळ्या चोरीच्या उद्देशाने घेऊन जात असल्याचे आढळून आल्या. याबाबत वरणगाव पोलीस स्टेशनला निर्माणी सुरक्षा अधिकारी संभाजी सुधाकर पाडवे यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सतीश जयसिंग इंगळे यांना अटक करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास उपनिरीक्षक गणेश देशमुख करीत आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
काल दुपारी जवळजवळ ऑर्डनन्स फॅक्टरीच्या गेटवर एक त्यांचे जे सहाय्यक अभियंता आहेत, त्यांचं नाव आहे सतीश जयसिंग इंगळे, हे टू व्हीलरने जात होते. त्यांची रेग्युलर ती चेकिंग करत होते तिथले सेक्युरिटी आणि तिथले सेक्युरिटींनी त्यांची गाडी चेक केल्यानंतर त्यांच्या गाडीमध्ये 5 राऊंड मिळाले. तर त्यानंतर त्यांनी तिथल्या GM साहेबांना रिपोर्ट केलं. मग GM साहेबांच्या आदेशानुसार त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट केलं. पोलीस स्टेशनला रिपोर्ट झाल्यानंतर मी स्वतः ऑर्डनन्स फॅक्टरी येथे रवाना झालो आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी सदर आरोपी, त्यांची गाडी आणि 5 राऊंड असे माझ्या ताब्यात दिले आणि त्यात दिल्यानंतर त्यांचे एक अधिकारी त्यांनी इथे गुन्हा दाखल करण्यासाठी पाठवले. त्याच्यानुसार आम्ही त्यांच्यावर IPC 380नुसार गुन्हा दाखल केला आहे. तसेच भारतीय हत्यार कायदा याचे 725नुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यानुसार त्यांना आम्ही अटक केलेली होती. अटक करून आज त्यांचा PCR घेतलेला होता. PCRमध्ये आज आम्ही JMFC साहेबांकडे त्यांना प्रोड्यूस केल्यानंतर त्यांचा आम्हाला 5 दिवस PCR मिळालेला आहे अजून.
आरोपीचं नाव काय सर?
आरोपीचं नाव आहे सतीश जयसिंग इंगळे.
काय करत होते ते, म्हणजे नेमकं तिथे काय म्हणून होते ते?
ते तिथे सहाय्यक अभियंता म्हणून त्यांची जी क्वालिटी चेक असते, म्हणजे तिथे जे प्रोडक्शन होतं याचं राऊंडचं जे प्रोडक्शन होतं त्या प्रोडक्शन ची क्वालिटी चेक करण्यासाठी यांची नेमणूक असते. तर तिथल्या त्या त्या विंगचे ते एक मला असं वाटतं इन्स्पेक्टर होते. तर ते इन्स्पेक्ट करायचे तिथे आणि ते त्याची गुणवत्ता कशी आहे, काय आहे, ते वरती कळवायचे.